हमने हाई एंड इक्विपमेंट्स, तो अभी हम
उसको ब्लो करेंगे, हवा रोटेट करेंगे.
हॅलो एव्हरीवन, मी शुभम यादव आणि मी आता इथं बोर्ड ऑफ स्टडीचा मेंबर आहे. आणि खरं बघायला गेलं तर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर आणि लॅब्स वगैरे ज्या काय आहेत त्या खरोखर आधुनिक आणि नवीन तंत्रज्ञानाने युक्त आहेत आणि बाकी सहजासहजी न मिळणाऱ्या खूप काही यंत्र इथं उपस्थित आहेत. सर्व मुलांनी त्यांचा लाभ घ्यावा आणि ते नक्कीच त्यांच्या येणाऱ्या भविष्यात त्यांना उपयोगी पडतील. आधुनिक तंत्रज्ञान जे काही आत्ता इस्रो असेल किंवा बाकीचे स्पेस एजन्सीज असतील जे आत्ता यूज करतायत ते सगळे तंत्रज्ञान इथं इंट्रोड्यूस करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्या तंत्रज्ञानाचा येणारी मुलं आणि नवीन येणारे स्टुडंट नक्कीच फायदा घेतील आणि त्यांची शास्त्रज्ञाच्या दिशेने होणारी वाटचाल नक्कीच सुखकर होईल अशी अपेक्षा वाटते.